अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपण घरामध्ये झाडू मारतो, तो झाडू नेहमी आपण उभा ठेवायचा नसतो. झाडू हा आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचं तोंड हे दक्षिण दिशेकडे नसावे. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ही काळजी तुम्ही अवश्य घ्या. दुसरं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्याला नक्कीच खाऊ घालावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच, म्हणून अगोदर महाविष्णूचा मंत्र नक्कीच पाठ करा. चौथं म्हणजे मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयापूर्वी अथवा सूर्यास्त समय झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहे. अशा लोकांकडे कधीही लक्ष्मी टिकत नाही. पाचवं, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्यासाठी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर मनापासून व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सातवं, उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, कारण त्यावर आपली पावले पडणे योग्य नाही. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या. आठ, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण हे मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नये किंवा खाली पडलं तरी ते उचलून नंतर पाण्यात ठेवून द्यावे. नऊ, सायंकाळी म्हणजे दिवा लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही दान देऊ नका. एक म्हणजे मीठ, झाडू आणि पैसा ह्या तीनही लक्ष्मीकारक असल्यामुळे ते कधीही कुणाला दान देऊ नका. दहावं, संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून यांची देखील काळजी तुम्ही नक्कीच घ्या. अकरा, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बारा, बंद घड्याळ घरात ठेवू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. तेरावा, लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडेसे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे आणि ते पाणी टाकून मगच आपली फरशी साफ करावी. त्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. चौदा, घराच्या मुख्य दरवाजावर चा उंबरा किंवा आपण दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असं केल्यानं लक्ष्मी माता प्रसन्न होते. पंधरा, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. सोळा, घरात तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते. सतरा, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून अवश्य दाखवावे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही प्र पदार्थ दान करावा.
असे करताना दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात ते मार्ग आपले रिकामे होतात. अठरा. महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक करावा. असं केल्याने पण घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित देखील पूजा करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात. श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. वीस म्हणजे काय? आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीच्या आसनस्थ असलेला फोटो अवश्य असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ते आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. एकवीस. या सर्व उपायाबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील करायचा आहे. बावीस. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते केरात टाकले जात नाही, पाहुण्यांचा उचित आदर सत्कार केला जातो, त्या घरात लक्ष्मी माताचा वास नक्कीच राहतो. हे काय जे उपाय सांगितले आहेत ते लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी घरात येण्यासाठी व लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी हे बावीस उपाय सांगितले आहेत. त्या उपायापैकी तुम्ही एक उपाय जरी केला तरी तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर राहील आणि माता लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच प्रवेश करेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.